क्षुल्लक कारणावरून जमावाची तरुणांना मारहाण, खारघरमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. खारघरमध्ये दोन अल्पवयीन तरुणांना किरकोळ कारणावरून मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या संदर्भात पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. खारघर सेक्टर तेरामध्ये वास्तव्यास असलेले राहुल पाटील, त्यांचा एक मित्र खारघरला असल्याचं त्यांच्या भावाने बुधवारी रात्री साडेआठच्या सुमारास त्यांना फोन करून सांगितलं होतं. त्यामुळे त्यांचा भाऊ भूषण आणि त्याचा मित्र खारघर सेक्टर वीस येथील एका मिठाईच्या दुकानात जाणार होते. दुकानात जाताना एका चारचाकी वाहनाने त्यांना धडक दिली. वादविवाद सुरू असताना राहुल तिथे पोहोचला. त्याच ठिकाणी आणखी काही लोक आले. त्यांनी या दोघांनाही काठ्यांसह अन्य शस्त्रांनी बेदम मारहाण केली आणि पळून गेले. त्यानंतर जखमी अवस्थेत तरुणांनी मिठाईचं दुकान गाठलं. तेथे त्यांना तळोजा येथील जमावाने पुन्हा मारहाण केली. यामुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. ओव्हरटेक करण्याच्या वादातून मारहाण झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. गुन्हेगारांनी टोळीने येऊन मारहाण करायची आणि जनतेला वेठीस धरायचं असे प्रकार सध्या नवी मुंबईत सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी मारहाण करणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करावी. अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी कठोर उपाययोजनाही राबवाव्यात अशी मागणी होत आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.